माझे नाव वैष्णवी प्रशांत नवले. शाळेचे नाव जी.प. प्रशाला सिरसाव. मी इयत्ता सातवीत शिकते. आज मी अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा जन्म 14 मार्च 1879ला जर्मनीमध्ये झाला. अल्बर्ट आईन्स्टाईन हे एक महान शास्त्रज्ञ होते, ज्यांनी आपल्या अद्वितीय शोधाद्वारे अनेक जुन्या तत्वात बदल केले. सापेक्षवाद हा सिद्धांतासाठी ते विश्वविख्यात आहे. हा सिद्धांत म्हणजे एक क्रांतिकारक न्यूटनी यांत्रिकी म्हणजेच याच्या गणनेने अशी भविष्यवाणी केली की दुसऱ्या ताऱ्यांपासून येणारा प्रकाश हा सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळे वळविला जातो व सूर्यग्रहणाच्या दरम्यान रूढ झाले. त्यांनी वस्तुमान आणि ऊर्जा यांच्यातील गणितीय संबंध म्हणजेच E बरोबर mc² असे सिद्धांत मांडला. अखेर त्यांचा मृत्यू 18 एप्रिल 1955ला अमेरिकेमध्ये झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दिया दीपक आकडे. माझ्या शाळेचे नाव जी.प. प्रशाला सिरसा. मी इयत्ता सातवी शिकते. मी आज जॉन डाल्टन यांच्या शोधाविषयी माहिती सांगणार आहे. जॉन डाल्टन यांचा जन्म 6 सप्टेंबर इसवी सन 1766 साली झाला. जॉन डाल्टन यांनी अणुसिद्धांत, आंशिक दाबांचे नियम, रंगांधळेपणावर संशोधन इत्यादी शोध त्यांनी लावले. ते एक इंग्रजी रसायनशास्त्रज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ आणि हवामानशास्त्रज्ञ होते. जॉन डाल्टन हे डाल्टनच्या नियमासाठी प्रसिद्ध आहेत, ज्यांनी असे मानले होते की वायू मिश्रणाचा एकूण दाब वैयक्तिक घटक वायूंच्या आंशिक दाबांच्या बेरजे इतका असतो. आंशिक दाब हा प्रत्येक वायू एकट्यानेच वापरला जाणारा दबाव असतो, असे त्यांनी मानले होते. त्यांनी याच्यावर अनेक शोधही लावले. शेवटी त्यांचा मृत्यू 27 जुलै इसवी सन 1844 साली झाला. धन्यवाद.
माझे नाव आर्या अभिमान चोपे. शाळेचे नाव जी.प. प्रशाला शिरसाव. मी इयत्ता सातवीत शिकते. मी आज आर्यभट्ट यांची माहिती पाठ केलेली आहे. आर्यभट्ट यांचा जन्म इसवी सन पूर्वी 476 मध्ये झाला. पृथ्वी गोल असून स्वतःच्या अक्षाभोवती गोल फिरते आणि सूर्यप्रकाशामुळे चंद्राचा प्रकाश पडतो, हे घोषित करणारे आर्यभट्ट प्रथम व्यक्ती होते. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाचे वैज्ञानिक स्पष्टीकरण दिले. आर्यभट्टीय ह्या त्यांच्या प्रमुख ग्रंथात अंकगणित, बीजगणित, प्रतल आणि गोलाकृती, भूमिती यांचे वर्णन दिले. त्यांनी जायफळची सारणी त्यांनी जाफळची सारणी मूल्य 3.1416 असे दिले. धन्यवाद.
माझे नाव वैष्णवी प्रकाश गाठोळे. शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसाव, इयत्ता सातवी. मी सुब्रमण्य चंद्रशेखर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. सुब्रमण्य चंद्रशेखर यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1910 रोजी झाला. हे भारतीय अमेरिकन विश्वभौतिकशास्त्रज्ञ होते. प्रचंड वस्तुमान असलेल्या ताऱ्याच्या जीवनक्रांतीतील अखेरच्या टप्प्याविषयी आज मान्य झालेला जो सिद्धांत आहे, त्याचा विकास होण्यामागे चंद्रशेखर यांनी लावलेले महत्त्वाचे शोध होते. चंद्रशेखर मर्यादा हे संशोधन त्यांच्या नावावरून ओळखून दिले जाते. त्यांचा मृत्यू 21 ऑगस्ट 1995मध्ये झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरती बाळासाहेब करडे. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसा, इयत्ता सातवी. मी आज तुम्हाला इथे प्रफुल्लचंद्र राय यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. प्रफुल्लचंद्र राय यांचा जन्म 2 ऑगस्ट 1861 साली झाला. प्रफुल्लचंद्र राय हे भारतातील नामवंत शास्त्रज्ञ होते. त्यांनी बेंगाल केमिकल अँड फार्मास्युटिकल्स या भारतातील पहिला फार्मास्युटिकल्स या कंपनीची स्थापना केली. प्रफुल्लचंद्र राय यांचा मृत्यू 16 जून 1944 साली झाला. धन्यवाद.
माझे नाव अश्विनी वैजनाथ मिसाळ. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला शिरसाव. हां, Bodham was an Indian Rishi from Kerala 200 नाही from Kerala who discover Pythagoras theorem 200 years before Pythagoras.
तर माझे नाव मानसी अविनाश गावकरे. शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसाव, इयत्ता सातवी. मी आज तुम्हाला सर आयझॅक न्यूटन यांच्याविषयी माहिती सांगते. सर आयझॅक न्यूटन यांचा जन्म 4 जानेवारी 1643 इंग्लंडमध्ये झाला. आयझॅक न्यूटन हे एक थोर भौतिकशास्त्रज्ञ, गणिततज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञ होते. न्यूटन आणि लेबनिज या दोघांना गणनाच्या विकासाचे श्रेय दिले जाते. न्यूटनने फलाचे जवळपासचे मूळ काढण्याची पद्धत देखील विकसित केली आणि घातांक श्रेणी आणि अनंत श्रेणी आणि सामान्य कृती द्विपद प्रमेय यांच्या अभ्यासात योगदान देखील दिले. त्यांना पहिली परावर्तित दुर्बीण तयार करण्याचे आणि रंगांवरील सिद्धांत विकसित करण्याचे श्रेय दिले जाते. सर आयझॅक न्यूटन यांचा मृत्यू 31 मार्च 1727 इंग्लंडमध्ये झाला.
नमस्कार, माझे नाव अक्षरा भीमराव देवरा. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसा. मी इयत्ता सातवी शिकते. मी APJ Abdul Kalam यांची माहिती घेतली आहे. APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडू रामेश्वरम येथे झाला. त्यांना भारतीय क्षेपणास्त्र प्रकल्प, पृथ्वी आणि अग्नी क्षेपणास्त्रे विकसित करण्यात योगदान दिल्याबद्दल त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. स्वदेशी उपग्रह वाहन प्रक्षेपण करण्यातही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अवुल फकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम, जे APJ नावाने ओळखले जातात, त्यांचा मृत्यू 27 जुलै 2015 रोजी झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वेदिका तानाजी मेस्के. शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसाव, इयत्ता सातवी. मी भास्कराचार्य यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. भास्कराचार्य यांचा जन्म इसवी सन 1114 साली झाला. हे एक भारतीय गणिततंत्रज्ञ आणि खगोलशास्त्र होते. त्यांचा जन्म विजलविद्द येथे झाला. सिद्धांत शिरोमणी हे त्यांचे मुख्य कार्य. बीजगणित, लीलावती, ग्रहगणित आणि गोलगणित हे त्यांचे चार विभागलेले आहेत. या चार विभागलेले अनुक्रमे अंकगणित, बीजगणित, ग्रह, गोल आणि गणन गणन म्हणजे कॅल्क्युलस यांचा समावेश आहे. त्यांनी कर्णकौतूहल नावाचा आणखी एक ग्रंथ लिहिला. त्यांचा मृत्यू इसवी सन 1185 साली झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैभवी हनुमंत देवरान. शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसाव, इयत्ता सातवी. मी आज चार्ल्स डार्विन यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. चार्ल्स डार्विन हे एक निसर्गशास्त्रज्ञ, भूगर्भशास्त्रज्ञ आणि जीवशास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1809 रोजी इंग्लंड येथे झाला. त्यांनी HMS या बिगल या शिपावर समुद्रयात्रा केली होती. बिगल या शिपावर समुद्रयात्रा केली होती. पक्षी आणि फुले, मासे आणि फळे या सामान्य पूर्वजांचे वंशज आणि आणखीही आहेत. चार्ल्स डार्विन यांनी मांडलेल्या उत्क्रांतीच्या सिद्धांतात निसर्ग निवड ही प्रमुख संकल्पना आहे. या सिद्धांतानुसार सजीवांचे जीवन संबंधित आहे आणि ते कालांतराने विकसित होत गेले आहेत. त्यांचे निधन 19 एप्रिल 1882 रोजी डाउन केपमध्ये झाले. Thank you.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी बाळासाहेब वायकोळे. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसाव. मी इयत्ता सातवी शिकते. आज मी हरिश्चंद्र यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. हरिश्चंद्र यांचा जन्म 11 ऑक्टोबर 1923मध्ये झाला. ते एक भौतिक शास्त्र पार्श्वभूमीतील होते, परंतु गणित विषयातील आवडीमुळे ते गणितज्ञ बनले. ते सेमी सिंपल व अल्जेब्रा व ग्रुपच्या अभ्यासातील कार्यासाठी ओळखले जातात. त्यांचा मृत्यू 16 ऑक्टोबर 1983मध्ये झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरती धनाजी मिस्के. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला सिरसाव. मी इयत्ता सातवीत शिकते. मी आज एडविन पॉल हबल यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. एडविन पॉल हबल यांचा जन्म 20 नोव्हेंबर 1889 रोजी झाला. हे अमेरिकन खगोल ज्योतिषाची गणना 20व्या शतकातील अत्यंत महत्त्वाच्या विश्वतज्ञ निरीक्षकामध्ये केली जाते. आपले विश्व प्रसरण पावत आहे याचा शोध यांनी लावला आणि दीर्घिकेचा वेग तिच्या अंतराच्या प्रमाणात असतो या प्रतिपादनाला भक्कम आधार दिला. यांचा मृत्यू 28 सप्टेंबर 1953 रोजी झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जयंती तानाजी जाधव. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला शिरसा. मी आज लुई पाश्चर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. लुई पाश्चर यांचा जन्म 27 डिसेंबर 1822 मध्ये फ्रान्समध्ये झाला. ते रासायनिक शास्त्रज्ञ व सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ होते. त्यांना पाश्चरायझेशन या नावाने ओळखले जाते. त्यांनी बायोलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी यांचे प्रसिद्ध जनक होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी नानासाहेब कुंभार. माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला शाळा सिरसाव. मी इयत्ता सातवी शिकते. आज मी तुम्हाला आज आर्किमिडीज यांची माहिती सांगणार. आर्किमिडीजचा जन्म 287 रोजी झाला. ग्रीकचा राजा याने एकदा मुकुट बनवायचे ठरवले. त्याकरिता त्याने सोनाराला बोलवले व हवा त्याप्रमाणे त्याने मुकुट कसा बनवायचा हे सांगितले. त्याकरिता त्याने सोने दिले. काही दिवसांनी सोनाराने मुकुट आणून दिला, पण राजाला असे वाटत की त्यामध्ये काहीतरी भेसळ आहे. कुठल्याही तज्ज्ञाला त्याने बोलवले, पण कुणालाही शोधता येत नव्हते. तेव्हा त्याने आर्किमिडीजला बोलवले व तो म्हणला की ह्यातले दोष शोधून काढ. राजाज्ञा असल्यामुळे त्याला नाही म्हणता आलं नाही व त्याने नेहमीप्रमाणे अंघोळ करत असताना टबमध्ये पातळी उंच असताना उंच झालेली दिसली. सापडली सापडली, युरेका युरेका असं म्हणत तो प्रयोगशाळेत गेला व त्याने एका पात्रात पाणी घेतले व त्यामध्ये मुकुट बुडवला व बाहेर पडणारे पाणी हे दुसऱ्या पात्रामध्ये सोडले, नाही वाटे दुसऱ्या पात्रात सोडले व मान व मुकुटाचे आकारमान तितके सोने घेतले व ते सोने कमी भरले व त्यामध्ये चांदीची भेसळ आहे असे कळले. त्याने सोनाराने लबाडी कबूल केली व सोनार राजाने आर्किमिडीसला बक्षीस दिले व तो सिद्धांत प्रसिद्ध आपल्याला ठाऊक आहेच. जहाज कसं, मोठी जहाज कशी बनवायची हे आपल्याला ठाऊक. आर्किमिडीसचा मृत्यू 212 सालीमध्ये झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रुती प्रेम मिरगले. मी आता सातवी शिकते. मी आज गॅलिलिओ गॅलिलिओ यांची माहिती घेतली आहे. गॅलिलिओ गॅलिलिओ यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1564 रोजी झाला. गॅलिलिओ गॅलिलिओ इटलीमध्ये गणितीय, भौगोलिक शास्त्रज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ होते. त्यांच्या सौर केंद्राच्या दृष्टिकोनातून पृथ्वीचे स्थान विकसित करण्या सॉरी केंद्रस्थानी करण्यास गॅलिलिओ यांचा मृत्यू 8 जानेवारी 1642मध्ये झाला.
नमस्कार, माझे नाव अक्षरा बाळासाहेब करडे. माझ्या शाळेचे नाव जी. प. प्रशाला सिरसा. मी इयत्ता नववीत शिकत आहे. मी आज तुम्हाला जॉन्स केपलर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. जॉन्स केपलर यांचा जन्म 27 डिसेंबर 1571 रोजी झाला. जॉन्स केपलर हे जर्मन गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ होते, ज्यांनी शोधून काढले की पृथ्वी व इतर ग्रह या सूर्याभोवती लंबवर्तुळाकारात फिरतात. त्यांनी कक्षेच्या गतीचे तीन नियम दिले. पहिला, ग्रहांची कक्षा दीर्घवृत्त असते. कक्षेच्या या दोनपैकी एका नाभीवर सूर्य असतो. दुसरा, ग्रह व सूर्य यांना जोडणारा रेषाखंड समान कालावधीत समान क्षेत्रफळात असतो. तिसरा, ग्रहांचा परिभ्रमण काळ कक्षेच्या अक्षाच्या घनाच्या समप्रमाणात असतो. त्यांचा मृत्यू 15 नोव्हेंबर 1660 30 रोजी झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गौरी दशरथ दाराम. मी इयत्ता नववी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जी. प. प्रशाला शिरसाव. मी आज PV. Sivan यांच्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. PV. Sivan यांचा जन्म 23 मे 1918 या साली झाला. लंडनात वैद्य, गणितज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ होते. सापेक्षतेच्या सिद्धांताच्या कार्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. त्यांनी काल अवकाश भौमितीची कल्पना तयार केली आणि त्यांचे आधारभूत गणितज्ञ वैद्यक मॅट्रिक म्हणून ओळखले जाते. PV. Sivan यांचा मृत्यू 12 मार्च 2010 या साली झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तृप्ती भैरू जाधव. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जी. प. प्रशाला सिरसाव. गुरुत्वाकर्षण बलाचा शोध कोणी लावला हे गोष्टीद्वारे सांगणार आहे. आयझॅक न्यूटन यांचा जन्म 3 जानेवारी 1643 रोजी इंग्लंडमध्ये झाला.
ते मोठे झाले व ते शिक्षण घेत राहिले. ते एके दिवशी सफरचंदाच्या झाडाखाली बसले होते. अचानक त्यांच्या डोक्यावर एक सफरचंद पडले. त्यांनी असा विचार केला की सफरचंद खालीच का पडले, वरती का गेले नाही? त्यांनी याचे संशोधन केले. पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण बल वरी जाणाऱ्या वस्तूच्या विरुद्ध दिशेने असते. वर जाणारी वस्तू खाली खाली येत असताना कमी कमी होते व ती शेवटी शून्य होते व ती खाली पडते. आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वीय बलाचा शोध 17व्या शतकात लावला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी विष्णुदास मिसाळ. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जी. प. प्रशाला सिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी आज चुंबकाचा शोध कसा लागला हे गोष्टीद्वारे सांगणार आहे. ग्रीस देशात मॅग्नेशिया या गावात मॅग्नेस नावाचा एक मेंढपाळ राहत होता. तो रोज त्याच्या मेंढ्या चारायला रानमाळात जायचा आणि एक दिवशी तो त्याच्या मेंढ्या चारायला एक डोंगरमाळात गेला व मेंढ्या चरत होते आणि तो एका मोठ्या खडकावर बसला आणि घरी जाण्याच्या वेळेस तो त्या खडकावर उठला तर काय, त्याचे बूट व त्याची काठी त्या खडकाला चिटकून बसले. तो आश्चर्य झाला. त्याने खूप प्रयत्न केला काठी व बूट त्या खडकाचे चिटकले होते ते काढण्याचा. एवढे प्रयत्न करून केल्यावर तो काठी व बूट त्या खडकाला चिटकले निघले आणि त्याच्या काठीला खालच्या टोकाला लोखंडी पट्टी व त्याच्या बुटाला खिळे मारलेले होते. यामुळे ते खडकाला चिटकले असे त्याच्या लक्षात आले. त्याने दुसऱ्या खडकांनाही त्याचे बूट व काठी चिटकून बघितले, पण ते चिटकलेच नाही आणि त्याने तो खडक सगळ्या गावकऱ्यांना दाखवला आणि या मेंढपाळाच्या नावावरून या खडकाला मॅग्नेटाईट असे म्हणतात आणि मॅग्नेशिया या गावात आढळला म्हणून त्याला मॅग्नेटाईट असेही म्हणतात. धन्यवाद.